ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आम्हाला पाण्याचा पण अ, खूप प्रॉब्लेम होता, पाणी येत नव्हतं डेलीला. आता व्यवस्थित पाणी येते आणि पावसाळ्यात सुद्धा आमचे चेंबर वगैरे खूप घाण येत होते वरती. सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या दारासमोर पाणी साचत होतं. आता व्यवस्थित झाले, पाणी साठत नाही, काही नाही, व्यवस्थित.
हा रस्ता पहिले सहा महिने पहिले खराब होता, ह्याला चांगले बनवलं माधुरीताई मिसाळ यांनी आणि आता चांगलं आहे, आता काही त्रास नाही आहे.
चांगला झालाय आणि हा, महिना महिना पाणी साचलेलं कोण सुद्धा काढत नव्हतं. हा, लहान हा मच्छर, डास, आळ्या, किडे घरात यायचे ते बी बंद झाले. आता चांगला स्वच्छ रोड झालाय.
नमस्ते मॅडम. आता रोड बीड व्यवस्थित झाले, चांगलं झालंय. पहिले लई घाण होती नाही का, को- पूर्ण मच्छर बिच्छर, डेंग्यू मच्छर, ते लेकरं बिकरं लहान लहान पोरं आजारी पडत होते. तुमचे लई आभारी आम्ही नाही का. धन्यवाद तुम्ही ब- बा- रोड झालेल्याबद्दल.
पहिलं आम्हाला काय हे नव्हतं, पाणी इथं जा तिथं जा, सगळ्या दाराने भांडी कोंडे घासलेलं जुन्या जाण्याचं, हिच्या दारात जा तिच्या दारात जा. आता एकदम चांगलं झालंय रोड, आता चांगलं बरं आहे आम्हाला.